बघ ना किती छोटी.
हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आलेली आहे मी निलजाला, म्हणजेच माझ्या मम्मीच्या घरी, युवांशच्या मामाकडे आलेली आहे.
मम्मी इकडे बघ ना, मेकअप बिकअप करके पावडर बिवडर लगा के.
आणि इकडे बघू शकता युवांश, युवांश बोल बेटा, हाय गाईज, Hi guys.
आमचं मस्त आहे, आमचं नॅचरल बाबा. हाय कर.
अरे वा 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 वा. आणि इकडे आहे समर्थ. आणि तुम्ही दिसते का ही कोण आहे? चिटुकली पुटुकली ही आमची आहे किंजल.
आता परत बघ.
आणि इकडे आहे किंजलची मम्मी. बाकीचे त्या पाच होता का?
दोन, तीन, चार, साडेचारच शिस्ती.
पाच मधले एक जरी रुपये असले ना,
आता किती होतं तू सांग?
साडेचार साडेचार चार हजार शंभर.
छोटी किती होतं? साडेचार. साडेचार नाही, हे शंभर ना वरचं वीस.
हम्म, मी मोजून ठेवलेला. तुझी धरती घेते मी दोन मिनिटं. आणि इकडे आहे ही आमची डोकरी आत्या, डोकरी आत्या आहे. आत्या हाय कर.
मी नाही काय बस.
आता अशी बघतो तर बरोबर आणि बोलतो मी नाही हाय करी, बस बोलतो.
पोटी एक नंबरची आहे.
आणि इकडे आहे आमची गिरजाबाई.
हम्म, हम्म.
गिरजा बोल हाय, हाय जोरान बोल.
हम्म.
काय बोलतो?
अगं जाऊ दे जरा.
आय का?
जरा प्रयत्न नाही आहे.
तर इकडे आमची आत्या बोलण्याचा प्रयत्न करते तुमच्याशी. आत्या बोल. हाय.
नाही नाही.
हा, आता हिचा आवाज असाच आहे म्हणून. आणि इकडे आहे आपली
सात,
पलाली वाटतं छोटी. आणि इकडे आहे माझ्या मामाची मुलगी, बघू शकता तुम्ही, हिचं नाव आहे निधी. भरपूर दिवसात आपल्या ही ब्लॉगमध्ये दिसते, कारण हिला टाइम नसतो मेन म्हणजे यायला. आता येशील ना?
हो येईल.
हा, चला बघा तुम्ही ब्लॉगमध्ये. जर नाही दिसली नेक्स्ट ब्लॉगमध्ये तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा हिला ही का नाही येते. आणि इकडे मस्तपैकी आपली राधे कृष्णाची फ्रेम आहे, बघू शकता तुम्ही.
आता म्हणा मी गेलो दोनशे साडे साडेतीन हजार.
आणि आत्ता आपण जाणार आहोत किचनमध्ये. आता आपल्या किचनमध्ये काय काय बनणार आहे ते पण आपण बघूया. आणि इकडे आहे आपली हिना, हाय कर, हाय.
ही काय बघ ना मावशी.
आणि इकडे आहे आमची आजी. आई, आई इकडे बघ लवकर, हाय हाय.
हाय हाय.
तर आता हे काय आहे, इकडे मम्मी आईने घेतली आमच्या मटन.
मटण
बघा तुम्हाला दाखवते, हे मटन आहे. किती आणले?
एक किलो.
एक किलो. एवढ्या माणसाला बसल?
अजून एक किलो आहे ना चिकन.
अजून एक किलो चिकन. अच्छा. आणि अजून तळलेले पापलेट आणि फ्रीजमध्ये चिंबोरे आहेत, तर ते पण तुम्हाला सगळं दाखवणार आहे मी जेवायला बसल्यावरती.
पापलेट आहेत तळलेले. बरं आहेत.
तर आता बघूया इकडं. तर इकडं आमची मम्मी आहे आणि मम्मीने घेतलेलं आहे मटन बनवायला.
मटण बनवायला.
आणि ही माझ्या मावशीची मुलगी, बघू शकता तुम्ही, हीच मगाशी लाजत लाजत आली होती इकडे निघून. तर छोटी, तुला काय बनवणार आहे तू आज
मटण.
Chicken चिकन.
special? काय बनवणार आहे? चिकन. तुझी रेसिपी असणार आहे. तर आपण आज छोटीची रेसिपी बघूया. आणि ही एक डिझायनर आहे. काय करते तू?
Blouse designer.
Bla आरी वर्क करते ही, ब्लाऊज डिझायनर. तर ज्याला कोणाला करायचे असेल तर नक्की हिच्याशी कॉन्टॅक्ट करा. मी हिचा कॉन्टॅक्ट नंबर देईन तुम्हाला.
ओके.
आणि आता चला आपण बघूया काय काय बनतं त्या. इथं मस्तपैकी कांदा आणि लसूण टाकलेला आहे. पटापट पटापट बनवा, भूक लागली जाम.
चला, ही आमची पब्लिक आहे.
बाबा विठ्ठला रे विठ्ठला पंढरीच्या पाटला, भक्तीसाठी जीव आतुरला.
हाय बाबू कर, बाबू विठ्ठला विठ्ठला कर, माऊली
विठ्ठला कंठ माझा दाटला, विठ्ठला
कर बेटा कर. अरे वा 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 विठ्ठला,
कंठ माझा दाटला.
अरे वा वा वा, चालेल
जय जय रघुवीर समर्थ.
चला ए बघ, सगळी पब्लिक बघतो इकडं. तू खरा खरं सांग, माझ्या पाकिटातनं किती पैसे चोरलंस?
चोरलं गेलं नाही, काही पण हाल नको लावू माझ्यावर. आत्या होती सबूत.
किती चोरलं?
आत्या साडेचार हजार रुपये होतं तुझ्या पाकिटात, पाच हजार रुपये नव्हतं.
म्हणजे पाचशे रुपये चोरलं असं बोलला तुला.
मम्मी साडेतीन हजार रुपये दिलं तर म्हणे हिच्या जवळ दोन हजार चारशे रुपये मला द्यायचं, तरी एक रुपये द्यायला मागलं नाही.
मग राहून नसतं तू मोठी आहेस तू.
हो मोठी असली म्हणून मग तुम्ही आज दोन हजार मागला, उद्या पाच हजार मागेल ती.
मग काय झाला?
मग द्यायला पाहिजे.
बघ आई सांग आई, बघ आई माझी बाजू घेतो बघ, बघ बोल आई.
काय आई, आता मी कामाला द्यायला पाहिजे नाही मला जरासा.
बघ ना
तुला आई तुला ना माहिती हिने किती कधी शॉपिंग केली त्या हजार रुपये माझ्याला काढून घेतलं ना, पाच हजाराची शॉपिंग केली तिने.
गरीब गाय.
गरीब दिसत, लोक बघतील आणि कमेंट मध्ये सांगतील गरीब गाय किती गरीब गाय आहे त्या.
हा मग दिसेल गरीब बाई, गरीब आहो का नाही ना.
तोंडाला तर वाटत नाही गरीब गाय. बघा वाटतं का कुठं तोंडावलं गरीब गाय?
आई नल बाजूला चालली, मटण बाजूला चालली. यांचे पैसे लागतात इकडे.
कसं वाटतं?
नल नल लावले तो खालती चालले. दोन हजार चारशे रुपये मला द्यायचं अगोदर सांगतो.
तुम्ही साडेचार हजार रुपये त्याने ठेवले आणि फक्त पाचशे रुपये घेतले ना.
मी नाही एक रुपया पण नाही घेतला तुझा पाकिटांशी. म्हणून घेतला तर अख्खा पाकिट घेल.
चल मग
चल. चल.
चल बघ.
बघा रिटर्न देणार नाही.
हो चल दाखवतो तुला मी.
मी आज पैसे घेतले तर घरी जाणार नाही.
नको जाऊ जा, नको जाऊ जा, चल चल फुट फुट चल फुट.
नाही जाणार बघ तू. कामावर ना गेलो तरी होईल माझा. चाल नाही जाणार कामावर,
बघा दिलीस तर कामाची सगळी सांगते मला, उद्या कामाला येणारच की नाही येणारच का?
पैसे घेऊनच जाईल. सांग, कोण सांगतं बघते ना मी पण.
हा
आई बोल आई.
इकडे बघू शकतो तुम्ही मस्तपैकी चिकन नाही मटन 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 आहे.
मटन मटन
चलो झाला का? हा लगेच टेस्ट करायची.
झालं ओके.
आणि या डब्यात काय आहे?
कोणते भाकरी चपात्या पण आहेत त्या तिथे भाकरी आहेत.
चपाती आहे इथे. इकडे हिना मॅडमने भाकरी बदल्यात वाटतं.
दाखव का जरा भाकरी.
भाकरी दाखव बाई, वीस वीस वाल्या कशा भाकरी बाय.
अरे वा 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 वा. आणि इकडे मस्तपैकी पुऱ्या पण आहेत. ही लागली लगेच खायला.
आता बघा. चल बापू. एक खीर आहे बा फ्रीज मध्ये.
म्हणा का
ए रल असं वाकडा होऊन तसं नको करू. वाकडा
थांब, मम्मीने म्हणा लागले बाई खीर बघ बोलतात.
बघा.
बाबा मम्मी तुम्ही आवरे लवकर चांगलंच खीर.
ते आता पुऱ्यांची पुऱ्यांची आठवण आली म्हणून ती खीराची आठवण आली.
वाव, चलो लवकर लवकर खाते हैं हम, पटापट पटापट.
मम्मी सावधानाशी.
जरा गरम कर, गरम कर.
हा
तर इकडे बघू शकता मस्तपैकी खीर आणि पुरी आम्ही बसलोय खायला इकडे. चला लवकर.
छोटा गणपती
हो, तर गाईज आता आपलं मस्तपैकी जेवण सगळं रेडी झालेलं आहे आणि आपण इकडे बसूया जेवायला सगळेजण. बघूया आपल्या मेनू मध्ये काय काय आहे ते.
बाई जा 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 जवळ जा जा.
चला ताट वाढून घेऊया. की चिल्ली मटन तू जे तुम्हीच आणली ती इकडे ये. आणि फांगड्याचा रस्सा आहे थोडासा. चला बसायचं का?
हो.
चलो
सरळ ठेव.
वा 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 वा, कसे दिसते, मस्त लागते. वा वा वा,
बघ बघ.
मग कशा मस्त. ए कशी लागली बाव बा बाई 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 बाई. कशी लागते?
छान छान छान.
आ कशी लागते?
कशी लागते?
छान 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 छान, मस्त मस्त लागते, छान.
छान छान.
बाबू असा असा काढी काढीशा नाला लगेगा.
नाही लगेगा. खाओ खाओ खाओ. काहीतरी हे, काहीतरी हे.
अरे यो तो दुसरा भाऊ होता, यो दुसरा भाऊ ना. आता तर पांगड्याचा भाव संपले.
हे काहीतरी हे. हा ग, हे बघ ती, हे बघ.
ते पण खातच
काय ना दोन्ही हातात.
हा
हम्म.
दोन का तू.
वा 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 वा, लय भारी. बागराडाच करतो तू.
बाय बस बाय बस, गरम होतो.
बस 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 बस.
जास्ती नको.
वा वा, तू डान्स करू नको दाखवू रावण आता पुन्हा ते बोटी खाते तू. वा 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 करून.
तर बघितलं तुम्ही किती मेनू होते आणि आम्ही आता जेवण करून झालंय आता आमचं आणि आता आम्ही मस्तपैकी गप्पा मारतोय. तर बघूया आता पहिला सगळं आवरूया आणि मग गप्पा मारूया. ए युवांश, युवांश, युवांश तुला गाईस बोलवते बघ. त्यांना कर हाय गाईस. हाय बाबू, त्यांना टेंगे टेंगे करून दाखव. टेंगे टेंगे बाबू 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 नाचून दाखव ना. टेंगे टेंगे टेंगे. आई आई, चावू नको. बोल टेंगे टेंगे. उभा राहून उभा राहून उभा राहून. भू कसं करते भू दात चालून. टेंगे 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 टेंगे. युवांश
मी आज व्हिडिओ बघते.
कर बेटा, तेंगे तेंगे. भाभी. अरे देवा.
डोलीची
टेंगे. मी लावू चष्मा? लावू तुझे? अरे बाबा, असं चष्मा लावीन.
तुमको छोड़ेंगे नहीं.
या या.
ना ए बघ. या चष्मा लाव. या.